नमस्कार मंडळी, आपण पाहू शकतो इथं खूप सुंदर असा पाऊस चालू आहे. निसर्गाच्या संवर्धनासाठी एक छानसा उपक्रम या ठिकाणी एक काका करत आहेत. त्या काकांचा जो उपक्रम आहे त्याच्या संदर्भात आपण काकांशी एक शब्द बोलूया. काका, आपण काय करताय?
नमस्कार, मी B R Patil. मित्रांनो, या वृक्ष लागवडीचा जो आमचा कार्यक्रम आहे तो म्हणजे रोजचाच वृक्ष लागवड किंवा वृक्षारोपण किंवा बीजारोपण हे सर्व आम्ही आता माझे मित्र आहे ते पोहेकर, तर हे रिटायरमेंट आहेत आता, पण माझ्या जोडीला आले आणि मला एक प्रोत्साहन मिळालं की नाही, माझ्या पाठीशी कोणीतरी आहे आणि म्हणून ते कायम तत्पर असतात माझ्यासाठी आणि येतात.
पोहेकर.
आणि हे बघा, हे आता बघा, हा याच्याकडे कॅमेरा घ्या, हा पिंपळ आहे. पिंपळ म्हणजे ऑक्सिजन देणारा मोठा वृक्ष, वड पिंपळ ज्यांचं. हे आंबे, आणि मला धरम पाटील यांनी हे झाडे दिली, अनेक ठिकाणी जमा केली त्यांनी आणि दिली. तर असे लोक जुळलेत. तर मित्रांनो, एक माणसाने काही होत नाही, अनेक हातभार, अनेक हात, अनेक लोक जर पुढे आले तरच हे धरती मातेचं जे कत्तल झाली ना या झाडांची, लाडकी बाळे असतात धरती मातेची, पण माणसांनी त्यांची कत्तल केली आणि ठिकठिकाणी माणसाला झाड म्हणजे काही वाटतच नाही, पण झाडाला एवढं महत्व आहे की झाडाशिवाय जीवन नाही आणि हे जीवन आपल्याला ठेवायचंय.